आजची आमची पहाट झाली आणि आम्ही निघालो. आता इथून जयंती माता मंदिर आहे 5 किलोमीटर आणि जंगलामध्ये इथं कोणीतरी लाकडं पेटवून ठेवलेत. बापरे, जी थंडी वाजत असली तर इथं परिक्रमावासी थांबतात आणि थोडंसं हातपाय वगैरे शेकून घेतात.
पता है, उसके पीछे चली जाती हूँ. पहली बार का है ना, मैं दूसरी बार जरूर करूँगी, ये साल करूँगी दूसरी बार. अभी तो सिर्फ देखना पड़ता है.
पहा कसं वातावरण आहे इथं सुंदर. असं वातावरण बघायला लोक स्पेशल गाडी करून जातात. ही मैया आहे, ही मैया नर्मदा परिक्रमेत एकटीच चालते. आता जंगलामध्ये आमच्या पुढं होती, आम्हाला इथं भेटली. भरपूर लोक म्हणतात, महिला म्हणतात, आम्ही एकट्याने कशी करावी परिक्रमा. तर पहा, हे तुमच्यासाठी आदर्श आहे.
ऐसा कहीं कोई बना नहीं। ठीक है, वो सिस्टम क्यों किया गया? वो थी मुस्लिम आबादी, तो अपने जो हिंदू लोग थे उन्होंने वहाँ पे एक रेवा कुंड बना दिया कि भाई यहाँ से हिंदू जाएंगे तो थोड़ा सा उनका भी देखेंगे.
उनका भी देखेंगे.
उसके कारण उन्होंने वो कर दिया, नहीं तो नर्मदा जी को इतनी फुर्सत थोड़ी कि वहाँ जाएंगे वो.
अच्छा, वो रेवाकुंड गई नहीं होगी माता.
लकड़ी का पुल मिलेगा, वो बहुत सुंदर है.
असे झरने खूप आहेत.
बापरे, नदी. हा बाबा.
वाव, हे पण
कितना सुंदर है.
बहुत.
वाव, काय सुंदर.
2 मिनट ऐसे ही रहना, बहुत अच्छे लग रहे हैं.
जब उठाई परिक्रमा.
हा तिसरा झरणा आहे. आता लोक या जंगलाला म्हणतात, खूप भयंकर जंगल आहे, खूप भयंकर जंगल आहे. पण ह्या जंगलामध्ये किती सौंदर्य आहे ते कोणी सांगत नाही. आता ही मैया सांगत होत्या.
अभी वो लकड़ी का पुल आएगा ना, ओ हो हो.
ते पहा, पाण्यावरचं धुकं. हे पहा, पाण्यावरील धुकं. शब्दात सांगता येणार नाही, असं सुंदर हे जंगल आहे.
परिक्रमा हम करते हैं ना, ये होती खुद की है, करना भी खुद ही चाहिए. लेकिन क्या होता है, उसमें अगर हमारी मेंटेलिटी के लोग मिल जाए तो वो सोने पे सुहागा हो जाता है. हाँ.
बेलाच्या झाडामध्ये वेगवेगळे प्रकार इथं आपल्याला जंगलात पाहायला भेटतात. बेलाचं झाड जास्तीत जास्त गोल राऊंडमध्ये असते, पण हे पहा, सरळ वाढलेलं आहे. पहा. ह्या जंगलामध्ये ते बाबा सांगत होते, खूप वेगवेगळ्या प्रकारची बेलाची झाडं आपल्याला अजून पुढं पाहायला मिळतील. आणि एक ठिकाण असं आहे, तिथं सात पानाचं बेल आपल्याला पाहायला मिळतं. आता आम्हाला त्यांच्याबरोबर जायचं आहे आणि ते पाहायचं आहे कुठं आहे तर. या शिळांचा रंग पहा, वेगवेगळ्या रंगाची शिळा आहे. असं वातावरण तुम्हाला कुठं पाहायला भेटणार नाही. खरंच सांगतोय, शब्दात मला वर्णन करता येणार नाही या स्थानाचं. हे पहा, हे आहे नर्मदा मैयाने बनवलेलं परिक्रमावासियांसाठी स्वर्ग आणि या स्वर्गामध्ये आज आम्ही आनंद घ्यायला आलोत.
मैं एक आपको कथा सुनाता हूँ। अरे.
परिक्रमावासी एकदम निवांत बसले.
रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नदी पार केल्यानंतर लगेच थोडासा चढ आहे. आत्ता वाजले 9:30. 8 वाजता आम्ही निघालो होतो. 1.5 तास लागला आम्हाला इथं. आता आम्ही पोचलो जयंती माता मंदिर या ठिकाणी. आता बघू इथं मंदिर कसं आहे, काय आहे. इथल्या लोकांना जयंती माताचा इतिहास विचारू आणि तुम्हाला सांगू. खूप मोठं मंदिर आहे जंगलाच्या मध्ये. कल्पना सुद्धा केली नव्हती आम्ही एवढी. दक्षिण द्वार तोरण. इथं होम हवन होतं. इथं व्यवस्था आहे परिक्रमावासियांची. खूप मोठा हॉल आहे. इथं आम्ही थोडा वेळ बसणार, बालभोग घेणार आणि जाणार.
तुमको लोगों को बता दे रहा हूँ.
जयंती माताच्या मंदिरातून आम्ही इथं जवळच एक भैरवनाथ गुफा आहे, ती गुफा पाहायला चाललो. इथं जवळच आहे. ही शक्यतोवर कमीत कमी लोकांना माहिती आहे. आमच्यासोबत दाजी आहेत आमचे. दाजी म्हणले, चला मला दाखवतो. आम्ही बघू आता भैरवनाथ गुफा. लय भयंकर आहे तसं सांगत होते ते. तुम्हाला पण दाखवतो.
वो एक लेडी है कुलकर्णी, वो.
हा रस्ता उतरतो सीधा नदीच्या जवळ. पहा, बापरे. वाव. अरे जा जा बाबा. वा. हे पहा, किती मोठाले झाड आहेत हे. बापरे. हे पहा, इथं हे झरणा पण आहे. इथं मोजून 5-7 लोक झालेत, ते पण त्या दाजींना हे माहिती आहे म्हणून, नाही तर इथं शक्यतो कोणीच येत नाही. ही आहे आतमध्ये गुफा आणि या गुफेत आपल्याला जायचं आहे. आता आम्ही जात आहोत गुफेच्या आतमध्ये. ते बाबा निघाले पुढं, आता त्यांच्या मागं मी जातो. तर हे आहे भैरवनाथ गुफा.
ये है भैरव गुफा, जयंती माता मंदिर, बड़वाह, जिला
मागं.
वरतून सगळं पाणी टपकतंय.
बहुत सुंदर.
पण अद्भुत आहे हे पाहायला. म्हणजे खरंच शब्दात आम्हाला याचं काहीच वर्णन करता येणार नाही.
फोटो लेने दे अपनी.
हा.
रुकना.
हा हा काय कल्पना करावी या वातावरणाची, काय सांगावं. जयंती माता मंदिर. आपण करू जयंती माताचं दर्शन. पहा, जयंती माताचं स्वरूप किती सुंदर आहे. नर्मदे हर. जयंती माताच्या थोडंसं पुढं आल्यानंतर इथे एक छोटासा झरणा आहे. ह्याचं पाणी बिणी आपण पिऊ शकत नाही, कारण हे घाण आहे भरपूर. इथून हळूहळू जायचं. आता वाजले 12 आणि इथून 17 किलोमीटरचा जंगल आम्हाला पार करायचं आहे. इथे एक बोर्ड लावलेला आहे. इथून सिरचा म्हणून गाव आहे 13 किलोमीटर, तिथं तो रस्ता निघतो, पण परत तुम्हाला पामाखेडी जावं लागणार आहे. तर हा रस्ता जातो सरळ पामाखेडी, तर आम्हाला जायचं आहे पामाखेडी, म्हणून आम्ही त्या रस्त्याने न जाता ह्या रस्त्याने निघालो. आणि तुम्ही पण त्या रस्त्याने जाऊ नका, कारण तिकडून लांब पडतंय. हे सरळ पामाखेडी आहे. जयंती माताच्या मंदिराजवळून 10-12 किलोमीटर पुढं आल्यानंतर जंगलामध्ये इथं एक हापसा आहे पाण्याला. एक हनुमंताचं मंदिर सुद्धा आहे. अरे, इधर बैठ जा, इधर आ.
जंगलाच्या रस्त्याने सुद्धा गाडीवाले जातात लोक. ह्या जंगलातील सगळ्यात मोठं वारुळ आहे. ह्याचे लोक दर्शन करून जातात.
तर इथून पामाखेडीला जायला दोन रस्ते आहे. इकडून वाहन जाऊ शकते आणि इकडून हा पदरी मार्ग 7 किलोमीटर आहे, हा 8 किलोमीटर आहे. आणि इथं एक हँडपंप आहे, तर इथं पाणी पिऊ शकतं का दाजी? पाणी पिणे काय का? हां, तर एक हँडपंप आहे, तर तिथं आपण पाणी पिऊ शकतो. तर आता मी पाणी घेणार, बसणार, नंतर एका घंट्यामध्ये पामाखेडी. नर्मदे हर.
पाहिलं का असं झाड कधी तुम्ही? आता आम्ही निघालोय जंगलाच्या बाहेर. इथून आश्रम आहे 700 मीटर. तर आज आमचं पूर्ण 30 किलोमीटर होतं आहे, पण जंगलातला प्रवास भरपूर होता आमचा आज. म्हणजे सगळं 30 किलोमीटर आम्ही जंगलात चाललेलो आहे. नर्मदे हर. बोलो नर्मदे माई की.
फायनली आम्ही आता आश्रमात पोहोचलो आहोत. आता मस्त आश्रम बघत आहोत. दर्शन बघा.